येळकोट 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 आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा विजय असो. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा विजय असो.
येळकोट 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 येळकोट
जय मल्हार. जय मल्हार. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट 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 आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा
जय मल्हार. जय मल्हार. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, राजे बहिर्जी नायकांचा, राजे बहिर्जी नायकांचा. राजपूत साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झालेले आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा
येळकोट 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 येळकोट
जय मल्हार. शूरवीर बहिर्जी नायकांचा शूरवीर बहिर्जी नायकांचा राजे उमाजी नायकांचा येळकोट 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 येळकोट
विजय असो. विजय असो. विजय असो. जय मल्हार. जय मल्हार.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट. उभा मानवंदना द्यायची.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
या ठिकाणी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेले सर्व.
संघटनांचे नेतेगण, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर शासकीय अधिकारी, आसवड पोलीस स्टेशनचे एस अधिकारी साहेब, त्यांचा सर्व स्टाफ उपस्थित, बीडीओ मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, उमाजी प्रेमी बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या राजांना मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांनी आपापल्या पायातल्या चप्पल, बूट, सँडल खाली काढा.
संभाकर तोंड करून उभा राहील, संभाकर तोंड करून उभा राहील.
राजांना आपण मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेला आहात. सर्वांनी स्मारकाकडे त्या ठिकाणी तोंड करावं.
या खाली, खाली या सगळे.
परेड! एक साथ! सर्वांनी राष्ट्रगीत म्हणायचंय, जनगण मन. आद्य क्रांती थांबा, आद्य क्रांती राजे उमाजी नाईक को सलामी देंगे, सलामी दो. भारत माता की, भारत माता की वंदे.
आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचा येळकोट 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 येळकोट
आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
नायकांचा, राजे उमाजी नायकांचा येळकोट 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 येळकोट. राजे उमाजी नायकांचा.
राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी येऊन प्रत्येक वर्षीचं अभिवादन करतात आणि राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली अगदी सुरुवातीला या भिवडी या ठिकाणी राजे उमाजी नायकांची जयंती उत्सव साजरा करून त्यांचा सन्मान करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथमतः राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांनी केलं आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व अ, बहुजन समाज या ठिकाणी येऊ- येऊन जयंती उत्सव दिनी अभिवादन करतो आणि हीच परंपरा अशीच अतिशय चांगल्या पद्धतीने जोमाने पुढे पुढे चालू ठेवण्याचं काम भविष्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष करेल. या आजच्या अ, राजे उमाजी नायकांच्या जयंती उत्सवानिमित्त मी राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष त्रिवार अभिवादन अभिवादन करतो आणि थांबतो.
राजे उमा उमाजी नायकांचा, राजे उमाजी नायकांचा. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट. हे लखन.
मोबाईल वाले मोबाईल वाले मागं थोडं मागं मा नंबर आम्ही मागं तुम्ही पुढे. आम्ही काय
आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
भैया.